अकोले तालुक्याला वरदान ठरलेल्या पिंपळगाव खांड आणि निळवंडे धरणातून पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन सोडण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज दिले आहेत. आज सकाळी सात वाजता शासकीय निवासस्थान असलेल्या देवगिरी येथे अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि अगस्ती साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जिल्हाधिकारी यांना फोनवरून संपर्क साधून आवर्तन सोडण्याचे आदेश दिले आहेत. पिंपळगाव खांड धरणातून मुळा नदीला तसेच निळवंडे धरणातून प्रवरा नदीला पिण्याच्या पाण्याचे आवर्तन आज सुटणार असून लाभ क्षेत्रातील पाण्याची टंचाई लक्षात घेऊन हे आवर्तन सोडण्यात येणार आहे. त्यामुळं आवर्तन सर्वसामान्य नागरिकांसाठी तसेच शेतकरी वर्गासाठी हे दिलासा देणारं ठरणार आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Akole, Ahmednagar.